जय जय स्वामी समर्थ, जय जय दत्तगुरू, सन्मार्ग दाखविती आशीर्वाद देतो दुणू. पुंडलिक वरदा हरिविघ्नेश्वर वास, स्वामी समर्थ त्याचे उपास्य एक प्रास. सर्व दुःखांचे निरसण करतं वृद्ध मनापासून, कष्टात फुलवितो जीवन, बनवितो सर्व गंधाले सुगंधित होऊन. ध्यानधारणा, भक्तिरूपी ज्ञानाच्या मार्गावर, स्वामी समर्थ त्या मार्गावर पाऊल टाकणारा सहारा. जय जय स्वामी समर्थ, देवा तुमच्याच गजरात, नवीन जीवन भरवितो, आशीर्वादांचा हात हर घरात. शरणागत वत्सल, सर्व काळी साक्षात्कार नवा, शिवशंकर हे चरण दत्तगुरूंचे अवतरले सदैव. भावार्थ, या स्तुतीमध्ये स्वामी समर्थ यांच्या महान कार्याची आणि त्यांच्या भक्तिपंथाच्या मार्गदर्शनाची महती दिली आहे. त्यांनी जीवनातील प्रत्येक कष्टाचा अंत करून भक्तांना आध्यात्मिक उन्नती दिली. स्वामी समर्थ हे सद्गुरू आहेत, जे सन्मार्ग दाखवतात आणि त्यांच्या पावलावर चालून भक्तांची सर्व दुःखे मिटवितात. स्वामी समर्थांची स्तुती वाचल्यावर त्याच्या आध्यात्मिक शक्तीचा अनुभव घेता येतो.